आताही त्या ठिकाणी उपोषणाला समाजाच्या न्याय मिळण्यासाठी आज पाचवा दिवस आहे पाचवा आंदोलन आहे चौथा दिवस आहे वास्तविक पाहता आपल्या मराठा समाजाचा सगळ्याचा विचार करून आपल्या तालुक्याचे मराठ्याचे आमदार राजेभाऊ राऊत हे दुसऱ्याच दिवशी जनके पाटील यांची भेट घेण्यासाठी गेले त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्याबरोबर सल्ला सल्ला सलामत केलेला आहे कारण त्यांना पाठिंबा देण्यासाठी परवाच त्यांनी जनते पाटलाकडे जाऊन आले आणि मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी निश्चितपणानं या तालुक्याचे लोकप्रि प्रतिनिधी पुर, म्हणून निश्चितपणानं ते जबाबदारी घेते आणि घेतलेली आहे तरी आपण सर्वांनी मिळून त्या सर्व समाजासाठी आज जरी मराठा समाजासाठी आपण मागत असलो तरी कुठल्याही समाजाचा भेदभाव न करता आपण सगळे समाज एक आहेत परंतु मराठ्यालाही आरक्षण मिळण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्व समाजाचं इतरही समाजाचं आभार मानतो पोलीस स्टेशनने आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दलही आम्ही आभार मानतो आणि सगळ्याच्या बुद्धीनं निवेदन पवारसाहेबांनी स्वीकारावं आणि आमच्या मागण्या सरकार साहेबांनी स्वीकारावं आमच्या मागण्या शासनापर्यंत पोचवाव्या निश्चितपणानं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काही मराठा समाजासाठी न्याय मिळवून देता येईल तेवढं निश्चितपणानं करायचं ठरवलंय म्हणून आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मान दादा नाही मोठ्या मनानं ह्यावेळेस सहभाग घेतला त्यांचं वैयक्तिक मी आभार मानतो जय मराठा नाथ मराठा जय मराठा توڙي وے راؤول دان او کي لئا